तुम्ही ह्या टेक्नॉलॉजीकडे कसं वळाला?
युट्यूबवर माहिती कळाली.
बर, ज्यावेळेला व्हिडिओ बघितला त्यावेळेला तुम्हाला पटलं का होते?
मला पटलेलं नव्हते. 1 किलो पहिला आणले तरी बी रिझल्ट मी वापरायला किती 50 ग्रॅम.
दिवसाला 50. इंजिन मोठं कर, खाना कमी.
खाना कमी.
जेसीबीला 1 लिटर तेल टाकल्यावानी.
रिझल्टच येईना. एक ट्राय घेतल्याशिवाय आपल्याला काय कळणार नाही त्या कंपनी. ती गाय जी कापसाने ती माझा धंदाच करू वाटत नाही.
बर, म्हणजे बिझनेस म्हणजे दुग्ध व्यवसाय करू वाटत नाही.
बिझनेस काय दूर दूर अहो साहेब, 3-4 वेळा कापसाने, 2 महिने झाले गाय कापसाड आली, 2 महिने झाले गाय कापसाड आली.
बर. सर, 2-2 वर्ष जर जनावर जर फुकट सांभाळले तर दुग्ध व्यवसाय करायचा हुरूपच निघून जातो.
होय होय, काही वैरण आणून टाकली, दुसरं काय इकडे हात बघायचं की नाही.
नाही, संध्याकाळी धार काढायला जायचं, सकाळी धाराला आणि संध्याकाळी धाराला, आहे की नाही?
नाही नाही, धारला संजय धारला
आता समस्या सगळ्या दूर झाल्या, त्यामुळे इकडे यायची गरज निवांत झाला तुम्ही, आहे की नाही?
दूर झाले नाही. होय, आता गाभाला आलेली गाय लगेच कळत्या कळत्या कळत्या.
कळत्या कसं काय बरं?
सोटा पडतोय चांगला, क्लिअर सोटा असतोय, क्लिअर येतोय क्लिअर.
हा, ते क्लिअर येतोय. अगोदर कसा असायचा?
आधी काय सोटा पडलेला बी काय नाही, शेणात घाण पडलेली बी कळायची नाही,
बर, आता शेण कसं येतंय? घट येते.
शेण घट.